नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मानसोपचार तज्ज्ञ राहत होता. स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ असल्याचं लोकांना सांगत होता आणि त्याच्याकडं बोलवत सुद्धा होता. आता त्याचं ज्या ठिकाणी घर होतं त्या घरामध्ये त्यांनी वरच्या मजल्यावर गुप्तपणे काही खोल्यासुद्धा काढल्या होत्या. त्या खोल्यांमध्ये एकशे वीस तरुणींची राहण्याची व्यवस्थासुद्धा केलेली होती. ज्या चिंताग्रस्त आहेत, दुःखग्रस्त आहेत त्यांचं समुपदेशन तो करत होता आणि समुपदेशन करण्याच्या बहाण्यानं त्याच्या त्याच घरामध्ये काही मुलींना, काही तरुणींना ठेवत सुद्धा होता. बघता बघता आजूबाजूला परिसरामध्ये त्याच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि मग अनेक तरुण तरुणी महिला त्या मानसोपचार तज्ज्ञाकडे येऊ लागल्या आणि त्याच्याकडून समुपदेशन घेऊ लागल्या. पण मात्र तो जो समुपदेशक होता त्याची नजर मात्र वाईट होती आणि त्याच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार सुरू होता. त्याच्या ठिकाणी येणाऱ्या त्या ज्या तरुणी होत्या, मुली होत्या, यांच्याबरोबर तो नको ते कृत्य करत होता आणि नको ते कृत्य करून त्याची शारीरिक भूकसुद्धा भागवत होता. बघता बघता त्याच्या मानसोपचार केंद्रामध्ये हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि हा संपूर्ण प्रकार मागच्या पंधरा वर्षापासून सातत्यानं सुरू होता. पण मात्र कोणीही पोलीस स्टेशनमध्ये गेलं नव्हतं, त्याच्या विरोधात कोणीही तक्रार दाखल केलेली नव्हती. म्हणूनच त्या मानसोपचार तज्ज्ञाची हिंमत वारंवार वाढत चाललेली होती. पण मात्र एक दिवस त्या ठिकाणी राहणाऱ्या एका महिलेनं हे संपूर्ण प्रकरण उघड केलं आणि धक्कादायक प्रकरण समोर आलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरची. नागपूरमधील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मानेवाडातील राहणारा एक आरोपी आहे आणि तो स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ म्हणून घेत होता आणि त्यानं त्याच परिसरामध्ये मानसोपचार केंद्रसुद्धा खोललेलं होतं पंधरा वर्षापूर्वी. सुरुवातीला त्यानं पाचवी आणि दहावीच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करायला, समुपदेशन करायला सुरुवात केली होती. यामुळं अनेक तरुणींना, मुलींना याचा फायदा देखील होत होता. मग मात्र त्या ठिकाणी अनेक तरुणींची, मुलींची संख्यासुद्धा वाढलेली होती. सुरुवातीला हा अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होता आणि तो ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या दोन मजली घरामध्ये वरच्या मजल्यावर त्यानं काही गुप्त खोल्यांची सुद्धा व्यवस्था केली होती. एकशे वीस ते दीडशे तरुणी त्या ठिकाणी राहू शकतात अशी व्यवस्था त्यानं त्या ठिकाणी केली होती. आता या ठिकाणी एवढ्या मोठ्या तरुणी राहत होत्या, पण मात्र या आरोपीची नजर अतिशय वाईट होती. तो मुलींबरोबर, तरुणींबरोबर नको ते कृत्य करत होता आणि कोणाला काही सांगितलं तर त्याची धमकीसुद्धा देत होता. आता हा प्रकार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडत होता, पण मात्र कोणीही पुढे येऊन पोलीस ठाण्यामध्ये तक्रार द्या दाखल करायला सुद्धा जात नव्हतं आणि कोणीसुद्धा त्याच्या विरोधात तक्रार दाखल करत नव्हतं. म्हणून त्या आरोपीची हिंमत मोठ्या प्रमाणात वाढत चालली होती. एक दिवस त्याच समुपदेशन केंद्रामध्ये काम करणारी एक मदतनीस तरुणी होती, म्हणजे काम करणारी तरुणी होती आणि ती तरुणीबरोबरच या समुपदेशक असणाऱ्या जो तज्ज्ञ आहे त्यानं त्या तरुणीबरोबरच नको ते कृत्य केलं होतं. तिला स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलेलं होतं आणि तिच्याबरोबर वारंवार त्यानं नको ते कृत्य केलं होतं. आता हा संपूर्ण प्रकार त्याच्या घरामध्येच घडत असल्यामुळं याची कोणालाही काहीही कल्पना नव्हती. पण मात्र त्या तरुणीबरोबर यानं नको ते कृत्य केल्यामुळं ती जी तरुणी आहे ती गर्भवती झालेली होती. जेव्हा त्या तरुणीला या संपूर्ण प्रकरणाची माहिती समजली, तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिनं घडलेला संपूर्ण प्रकार ती गर्भवती असल्याचं त्या समुपदेशकाला सांगितलं, पण मात्र ते म्हणला काहीही चिंता करू नको, काहीही घाबरू नको. तिला धमकी देऊन त्यानं तिचा गर्भपात करावा लावला आणि गर्भपात केल्यानंतर त्याच्याच केंद्रामध्ये काम करणारा जो एक तरुण होता त्याला या संपूर्ण गोष्टीबद्दल काहीही माहीत नव्हतं. त्याच्यासोबत त्या तरुणीचं लग्न लावून दिलं आणि लग्न लावून दिल्यानंतर तो किती महान आहे हे त्यानं त्या ठिकाणी दाखवून दिलं की कशा पद्धतीनं गरिबांची मदत करतो, त्याच्या इथं काम करणाऱ्या असणाऱ्या लोकांचं कशा पद्धतीनं लग्न लावून देतो. आता त्यांना त्या तरुणीचं आणि त्या तरुणाचं जे दोघंही त्याच्या तिथं काम करत होते ह्या दोघा जणांचं लग्न लावून दिलेलं होतं. पण मात्र बघता बघता बरेच दिवस निघून गेल्यानंतर डिसेंबरमध्ये तो जो आरोपी आहे त्यानं त्या विवाहित तरुणीला फोन केला होता आणि फोनवर शरीर सुखाची मागणी केलेली होती. आता त्या तरुणीकडं तिचं लग्न झालं तरी त्यानं शरीर सुखाची मागणी केली आणि तिकडं त्या महिलेकडून तो संपूर्ण कॉल रेकॉर्ड झालेला होता. आता जेव्हा ती महिला मोबाईल ठेवून दुसरीकडं गेली होती आणि ती संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग तिच्या नवऱ्यानं ऐकलेली होती. तिच्या नवऱ्यानं ती संपूर्ण रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर त्याची तळपायाची आग मस्तकात घेतली, त्यानं बायकोला विश्वासात घेतलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. जेव्हा त्याच्या बायकोनं संपूर्ण घटनाक्रम जशाचा तसा त्याच्या तिच्या नवऱ्याला सांगितला तेव्हा नवऱ्यानं त्याच्याच बायकोची साथ दिली. तिला घेऊन तो जवळचं हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी आहे स्वतःला मानसोपचार तज्ज्ञ म्हणून घेत होता, त्याला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. जेव्हा त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि त्यानं आत्तापर्यंत अनेक तरुणींबरोबर अशाच पद्धतीनं केलं. हा संपूर्ण प्रकार उघड झाला. आता ज्या ठिकाणी हा राहत होता त्या परिसरामध्ये आजूबाजूला कोणालाही हा मानसोपचार तज्ज्ञ आहे किंवा या ठिकाणी तो नेमकं काय करतो याची कोणालाही जाणीव नव्हती, कारण की त्यांना त्या ठिकाणी त्याच्या घराला असा कुठलाही बोर्ड किंवा इतर कुठलीही माहिती दिलेली नव्हती. हे ऐकून आजूबाजूच्या लोकांना सुद्धा एक मोठा धक्का बसला होता आणि नागपूरमध्ये एकच खळबळ उडाली होती. आता ज्या पद्धतीनं या आरोपींनी आतापर्यंत अशा तरुणींबरोबर केलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.